आज मी पुन्हा घेऊन आले खिचडीचा प्रकार दुसरा. अगदी सरळ सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी सामान वापरून एकदम भन्नाट खिचडी तयार करणार आहोत. अत्यंत चविष्ट आणि त्याहून सुटसुटीत मोकळा तयार होणार. एक एक भाताचा कण तुम्ही बघू शकता, अगदी मोकळा झालेला आहे, अजिबात तुटलेला नाहीये. पाण्याचं प्रमाण योग्य, सगळं व्यवस्थित झालेलं आहे. अगदी नवीन स्वयंपाक करणारे सुद्धा सहजपणे खिचडी तयार करू शकतात. न वेळ घालवता भन्नाट चव लागणारी अशी खिचडी तयार करणार आहोत. चला रेसिपी बघूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला बिर्याणी तांदूळ घ्यायचे आहेत. दीड कप बिर्याणी तांदूळ घेतलेला आहे. त्याला आपण दोन ते तीन पाण्यानी अगदी हलक्या हलक्या हाताने न चोळता असं थोडं थोडं हलवून हलक्या हलक्या हाताने त्याला दोन ते तीन पाण्यानी स्वच्छ धुवून घ्यायचं आणि धुतल्याच्या नंतर न पाणी ठेवून त्याला पाच ते दहा मिनिटं भिजत ठेवायचं आहे.
नमस्कार, मी प्रज्ञा, प्रज्ञाज मेजवानीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. अशाच छान छान रेसिपीसाठी प्रज्ञाज मेजवानीला जाऊन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बाजूची बेल आयकन दाबायला विसरू नका.
त्याच्याच नंतर न कुकर ठेवायचं आणि एक कप तेल टाकायचं. तेल चांगलं कडाक्याने तापल्याच्या नंतर न त्याच्यामध्ये दोन ते तीन मी तेजपत्ता टाकणार आहे. तेजपत्ता थोडंसं फ्राय झाल्याच्या नंतर न थोडेसे खडा मसाला टाकायचा आहे. दोन ते तीन लवंग, दोन ते तीन काळी मिरी, दोन वेलची घेतलेली आहे, मोठी काळी वेलची, दोन चक्री फूल घेतलेला आहे, चार हिरवी वेलची घेतलेली आहे आणि दोन ते तीन काड्या दालचिनीचे घेतलेले आहे. आता हे सर्व आपल्याला गरम तेलामध्ये चांगला आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. त्याला जोपर्यंत लाल कलर येत नाही तोपर्यंत मसाला आपला चांगला फ्राय करून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले होते. कांदे आपण टाकून घेतलेला आहे. कांदा चांगला आपल्याला लालसर भाजून घ्यायचा आहे. जसं आपण बरिस्ताला करतो ना त्याच प्रकारे कांदा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या चांगल्या भाजल्याच्या नंतर ना आठ ते दहा मी काजू घेतलेला आहे. काजू सुद्धा आपल्याला त्या तेलामध्ये टाकून चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. एक चम्मच मी धना पावडर, एक चम्मच गरम मसाला. जर तुमच्याकडे गरम मसाला नसेल तर इथं तुम्ही एक चम्मच बिर्याणी मसाला टाकला तरी चालेल. एक चम्मच आलं लसणाची पेस्ट. हे सगळं घालून आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. एक पाच मिनिटं चांगला मसाला भाजून देऊया. आता ह्याच्यामध्ये एक कप दही घालायचं आहे आणि लगेचच कोथिंबीर घालायची. जर तुमच्याकडे पुदिना असेल तर पुदिना सुद्धा घातला तरी चालेल. आता हे घातल्याच्या नंतर बारीक गॅस करून आपल्याला दही मसाल्यामध्ये चांगला हलवून घेऊया. आता आपला दही मसाला परफेक्ट भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी दोन टमाटे उभे चिरून घेतले होते, ते घालून घ्यायचे आहे. टमाटा आपल्याला जास्त भाजून द्यायचा नाहीये. तर लगेचच मी दीड चम्मच मीठ घेतलेला आहे किंवा चवीनुसार मीठ घ्या. मीठ घातल्याच्या नंतर पुन्हा एक पाच मिनिटं चांगला मसाला हलवून घेऊया. मसाला भाजलेला आहे चांगला. आता आता ह्याच्यामध्ये जे आपण तांदूळ भिजत घातलेलं होतं त्याचं पाणी काढून तांदूळ आपण मसाल्यामध्ये टाकून घेऊया आणि तांदूळ हलक्या हलक्या हाताने परतून घेऊया. आता आपल्याला पाण्याचा प्रकार बघायचा आहे. मोकळा खडखडीत भात शिजवायचा आहे ना, आपण आता दीड कप तांदूळ घेतलेला आहे. तर दीड कपाला मी इथं अडीच कप पाणी घेतलेलं आहे. अडीच कप पाणी टाकून थोडं हलके हलक्याने हाताने हलवून घेऊन कुकरचं झाकण लावून घेऊया आणि टोटल आपल्याला फक्त तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्या झाल्याच्या नंतर कुकर चांगला थंड करून घेऊया आणि कुकर आता आपण उघडून बघूया आपल्याला भात कसा झालेला आहे.
हा हा
बघा दिसायला किती भन्नाट दिसत आहे, है की नाही? एकदम एक एक दाणा आपला मोकळा झालेला आहे. बघा पाणी पण नाही, चिकचिक नाही, बरोबर सुटसुटीत असा भात तयार झालेला आहे. एक एक भाताचा कण कसा मोठा मोकळा मोकळा दिसत आहे, एकदम सुटसुटीत भात झालेला आहे. कुठंही गिचूकपणा नाही किंवा पाणी त्याच्यामध्ये अडलेलं आहे असं काहीच झालेलं नाही. मोकळा खडखडीत भात तयार झालेला आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान आणि नवीन नवीन रेसिपी सोबत प्रज्ञाज मेजवानी चॅनल वरती.